नमस्कार, B News आपलं स्वागत. मी केतकी पाटील. सर्वप्रथम आजच्या ठळक बातम्या. Kolhapur विमानतळावरील अत्याधुनिक टर्मिनल बिल्डिंगचा पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या हस्ते झाला ऑनलाईन लोकार्पण सोहळा. Kolhapur तिरुपती हवाई सेवा 31 मार्चपासून पुन्हा सुरू होणार. खासदार dhananjay mahadik यांनी दिली गुड न्यूज. करवीर निवासिनी श्री अंबाबाई मूर्तीच्या सद्यस्थितीची केंद्रीय पुरातत्व विभागाचे 2 सेवानिवृत्त अधिकारी 14 आणि 15 मार्च रोजी पाहणी करणार. थेट पाईपलाईन योजना पूर्ण होऊनही Kolhapur शहरात वारंवार निर्माण होत असलेल्या पाणी टंचाईच्या समस्येत आपण आता लक्ष घालणार, खासदार dhananjay mahadik यांची माहिती. आणि चांग भलच्या गजरात आज श्री क्षेत्र jotiba डोंगरावर jotiba चा तिसरा खेटा मोठ्या भक्तिमय वातावरणात संपन्न. सुमारे 2 लाख भाविकांची उपस्थिती.